नमस्कार, संपादकीयमध्ये मी महेश दानके आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपादकीयचा आजचा विषय आहे, लाडकी बहीण योजना महायुतीत वादाचा मुद्दा होतोय का? लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर जे अधिवेशन झालं ते अधिवेशन महाराष्ट्र विधानसभेचं खरं म्हणजे शेवटचं अधिवेशन होतं, कारण त्यानंतर काही दिवसामध्ये निवडणुका होणार आहेत आणि या अधिवेशनाला आणि अर्थसंकल्पाला खूपच महत्त्व होतं. या माध्यमातून महायुतीच्या सर्व जे काही शिलेदार आहेत, जे पक्ष आहेत, भारतीय जनता पार्टी असेल, शिंदे शिवसेना असेल किंवा अजित पवार यांची राष्ट्रवादी असेल, या तिन्ही पक्षांनी एकत्र येऊन विधानसभेची तयारी करण्यासाठी, रंगीत तयारी करण्यासाठी वेगवेगळ्या योजना याच्यामध्ये जाहीर केल्या आणि त्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा एक महत्त्वाचा भाग होता. आतापर्यंत जर आपण बघितलं असेल तर म्हणजे अगदी रक्षाबंधनाच्या अगोदर काही दिवस राज्यातील बऱ्याच महिलांना दोन दोन हप्ते त्यामध्ये मिळाले. 1500 रुपये महिन्याला देण्याची योजना ही आहे आणि या माध्यमातून लोकांपर्यंत जाण्याचा एक चांगल्या पद्धतीचा विचार महायुतीच्या माध्यमातून केला होता. सुरुवातीला तिन्ही पक्षाचे जे प्रमुख होते, म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार असतील, एकत्रपणे या योजनेच्या माध्यमातून प्रचार प्रसाराला जोरदार त्यांनी सुरुवात केली होती. मात्र काही कालावधी गेल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की तिन्ही पक्षांनी वेगवेगळ्या पद्धतीनं ही लाडकी बहीण योजनेचा कशा पद्धतीनं आपल्या पार्टीला फायदा होईल या दृष्टिकोनातून पाहण्याचा प्रयत्न केला आणि तशा पद्धतीचे कार्यक्रम, तशा पद्धतीचे इव्हेंट महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यामध्ये आपण बघितले. खरं तर तिन्ही पक्षांनी एकत्र येऊन या संदर्भामध्ये जर योजनाचा प्रचार प्रसार केला असता तर कदाचित आगामी विधानसभेच्या माध्यमातून त्याचा चांगल्या पद्धतीचा बेनिफिट मिळाला असता. तिन्ही पक्षांनी सुरुवातीला चांगल्या पद्धतीनं प्रचार केला, मात्र त्याच्यानंतर जो प्रचार आहे तो एककल्ली प्रचार झाल्याचा आपल्याला दिसून येतं आणि त्यामध्ये श्रेय लाटण्याचा प्रकार किंवा एकमेकावर कुरघोडी करण्याचा प्रकार महायुतीमध्ये झाल्याचं आपल्याला दिसतं. मध्यंतरी भारतीय जनता पार्टीने देवाभाऊ नावाने एक इव्हेंट तयार केला आणि त्याचे वेगवेगळे कार्यक्रम राबवले. त्याच्यानंतर गुलाबी जॅकेट आणि गुलाबी गाड्या घेऊन, गुलाबी कलर लावलेल्या गाड्या घेऊन अजित पवार यांनी या योजनेचा श्रेय लाटण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांनी सुद्धा अशाच पद्धतीनं ही योजना कशा पद्धतीनं माझ्या स्वप्नातली योजना आहे आणि मी बहिणींसाठी काय करू इच्छितो किंवा काय करणं शक्य मला आहे या दृष्टिकोनातून त्यांनी ते प्रयत्न केला. एकूणच तिन्ही पक्षांनी वेगवेगळे इव्हेंट राबवून आपणच ही योजना कशी आणली हे दाखवण्याचा प्रयत्न या माध्यमातून करण्यात आला आणि त्याच्यामुळेच ही योजना महायुतीमध्ये कलीचा मुद्दा ठरू पाहत आहे.
अनेक महिलांना याचा लाभ जरी झाला असेल तरी ही योजना आम्हीच कशी आणलेली आहे आणि आमच्यामुळेच कशी आली? मग अजित पवार सांगतात माझ्यामुळे आली, देवेंद्र फडणवीस सांगतात माझ्यामुळे आली किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सांगतात माझ्यामुळे आली. आता या सगळ्या बाबतीमध्ये सुरुवातीला या योजनेचं नाव मुख्यमंत्री माझी लाडकी योजना होती, मात्र याचं 100% श्रेय एकनाथ शिंदेना जाईल म्हणून त्या योजनेचं नावच बदलण्याचं काम अजित पवार असतील किंवा देवेंद्र फडणवीस यांनी केलं आणि लाडकी बहीण योजना या नावाने या योजनेला पुन्हा सुरुवात केली. या सगळ्या बाबतीमध्ये आत्तापर्यंत जे जे काही उपक्रम या माध्यमातून म्हणजे या योजनेच्या प्रचार प्रसारामध्ये केले तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे राजकीय पक्षांचे कार्यक्रम झाले त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा जो कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा मोठा फोटो लावला, त्याच्यामध्ये छोटा फोटो एकनाथ शिंदे यांचा लावण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर काही ठिकाणी भारतीय जनता पार्टीने बॅनर लावल्यानंतर त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे किंवा अजित पवार नसतील किंवा एकनाथ शिंदेचा फोटो होता मात्र अजित पवारांचा फोटो अजिबात नव्हता, अशाही पद्धतीचे काही कार्यक्रम ठिकाण झाले. त्याचबरोबर अजित पवार यांनी किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी जे कार्यक्रम लावले त्याच्यामध्ये अजित पवारांना मुख्य करण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांचे फोटो नसल्याचे आपल्याला दिसले किंवा एकनाथ शिंदे यांचे फोटो नसल्याचे दिसले. त्याच्यामुळे एकंदरीत ही योजना ज्या पद्धतीनं योजनेचा लॉन्च केला, ज्या पद्धतीनं योजनेला सुरुवातीला भारतीय जनता पार्टी असेल, अजित पवारांचं राष्ट्रवादी असेल किंवा एकनाथ शिंदेची शिवसेना असेल, यांनी एक मोठ्या पद्धतीनं प्रचार प्रसार केला. महायुतीनं कशा पद्धतीनं लोकांच्या हितासाठीच्या योजना आणण्याचा प्रयत्न केला हे सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यानंतर ही योजना अधिक यशस्वी होईल या दृष्टिकोनातून विचार करताना आपल्याच पार्टीला या माध्यमातून कसा फायदा होईल हे पाहण्याचा दृष्टिकोन या तिन्ही पक्षांचा होता आणि त्याच्यामुळेच वेगवेगळ्या ठिकाणी बॅनर फाडण्याची चर्चा आपण बघितली असेल. दोन दोन पक्षामध्ये म्हणजे राष्ट्रवादी किंवा शिवसेना याच्यामध्ये वाद झाल्याचा आपण बघितला असेल. एकंदरीत ही सगळी जी भूमिका आहे या भूमिकेच्या माध्यमातून या महायुतीला या खरं म्हणजे एकत्र येऊन जर त्यांनी क्रेडिट घेतलं असतं तर कदाचित येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्याचा फायदा झाला असता. मात्र तो फायदा बाजूला राहिला, मात्र या तिन्ही पक्षांच्या अंतर्गत कलह जो आहे तो कलह मात्र लोकांना पाहायला मिळाला. त्याच्यामुळं भविष्यामध्ये म्हणजे काही दिवसामध्ये ज्या काही विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे तिन्ही पक्ष खरंच प्रामाणिकपणे काम करतील का हे सांगणं खरं म्हणजे मुश्किल झालेलं आहे. कारण अनेक राजकीय किंवा मंत्री जे आहेत ते मंत्री एकमेकावर टीका करताना दिसत आहेत. शिवसेनेचे मंत्री भारतीय जनता पार्टीवर टीका करतात किंवा अजित पवारांच्या पक्षावर टीका करतात, अजित पवारांचे मंत्री शिवसेना एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांवर टीका करतात. एकंदरीत या सगळ्या बाबतीमध्ये महायुतीमध्ये सगळंच काही आलबेल आहे असं दिसत नाही. आणि ज्या हेतूनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली होती तो हेतू खरं म्हणजे बाजूला सारून या तिन्ही पक्षांमध्ये या योजनेवरून श्रेय लाटण्याच्या प्रयत्नामध्ये वादाला तोंड फुटल्याचं या दृष्टिकोनातून दिसून येते. आणि म्हणूनच योजना चांगली आहे, त्या योजनेचा फायदाही घेता आला असता, मात्र तिन्ही पक्ष आपणच कसे श्रेष्ठ आहोत किंवा सरस आहोत हे दाखण्याच्या नादामध्ये या योजनेचा बट्ट्याबोळ होईल की काय अशा पद्धतीची भीती वाटते. योजना जरी चांगली असली तरी त्याचा ज्या हेतूनं या तिन्ही पक्षांनी लॉन्च केली होती तो हेतू मात्र त्यांचा साध्य होताना दिसत नाही. याला कारण तिन्ही पक्षांची जी भूमिका आहे ती भूमिकाच कारणीभूत या ठिकाणी दिसून येते. एका बाजूला महाविकास आघाडी ही एकत्रपणे कार्यक्रम राबवत असताना महायुतीचे तिन्ही शिलेदार आहेत किंवा तिन्ही पक्ष आहेत ते मात्र एकमेकावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. आणि त्याचा मुख्य भाग जो आहे तो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा दिसून येतो. या योजनेच्या माध्यमातून हे तिन्ही पक्ष एकत्र येण्याच्या ऐवजी ही योजना कळीचा मुद्दा ठरत आहे काय अशाच पद्धतीची चर्चा सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे.